नो मॅटर what, कुठले असे तीन सोर्सेस ऑफ इन्कम आहे जे आपण शेअर मार्केटच्या ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग ऍक्टिव्हिटीमधून आपण कमवू शकतो, ज्याच्यावरती पर्सनली मी पण अंमलबजावणी करायला सुरू केलेली आहे. ओके, आणि ह्याच्यामध्ये शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लॉंग टर्म असा आपल्याकडे इन्कम ब्रेकअपमध्ये येणार आहे. ओके, व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जी मी तुम्हाला देणार आहे खूपच उपयोगाची ठरणार आहे, कारण पर्सनली मी याला प्रॅक्टिकलमध्ये आणतोय वाप-, वापरण्यामध्ये. आणि जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन जर फायदेशीर वाटत असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल, काय ते तुमचं नॉलेज वाटत असेल तर व्हिडिओला लाईक तर द्याच आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. एक चोवीस तास वेळ आहे, तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवर क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ॲडिशनली माझं टेलिग्राम चॅनलचं लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टिंग करायचं असेल ऑलराईट, तर माझी प्रायव्हेट क्लायंट ग्रुपची मीटिंग सहा एप्रिलला येते. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहे. ऑलराईट, कसं त्याला जॉईन करायचं, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यामध्ये मी ते मेसेज पोस्ट केलेलं आहे, काय ते स्टेप्स तुम्हाला घ्यायचे आहेत. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया आणि समजून घेऊया आणि शिकून घेऊया नीटपणे की कुठले ते महत्वाचे तीन स्टेप्स आहेत, ओके, तीन प्रोसेसेस आहेत किंवा तीन सोर्सेस ऑफ इन्कम जे आहेत ज्याच्यामधनं सातत्याने इन this केस आपल्याला तो इन्कम बनू शकतो. ऑलराईट, सर्वप्रथम फर्स्ट गोष्ट एकदम सिंपल आहे, जे कोणालाही बिना टेन्शनचं हे काम करता येईल. ओके, एकदम सिंपल गोष्ट आहे. सर्वप्रथम फर्स्ट सोर्स ऑफ इन्कम आहे ते म्हणजे सिंपल शेअर्स बाय करायचे, स्टॉक्स बाय करायचे. ओके, बाय केलेले स्टॉक्स कुठले बाय करायचे, जे स्टॉक्स आपल्याला डिव्हिडंड इन्कम देत आहे. ओके मित्रांनो, डिव्हिडंड इन्कम मध्ये पण जे कंपनी डिव्हिडंड पण देते आणि ऍट the same dividend दरवर्षी इन्क्रीज पण करते. नुसतं डिव्हिडंड देणाऱ्या कंपनी नाही, डिव्हिडंडचा दरवर्षी याचा इन्क्रीज झालाच पाहिजे. ओके, याचा डेटा तुम्ही कुठे चेक करू शकता, कंपनीचे यांचे एक, एक साईट आहे टिकर टेप नावाची. या टिकर टेप साईटवरती जाऊन तुम्ही ते कुठल्याही कंपनीचं नाव टाकलं, ओके, आणि त्याच्या फायनान्शियलमध्ये जाऊन D P S dividend per share जर तुम्ही चेक केला आणि दरवर्षी जर डिव्हिडंड वाढत असेल तर त्या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टिंग करायची. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला जे आवडणारे शेअर्स आहेत एकदा येऊन ते चेक करा फायनान्शियल मध्ये जाऊन की D P S dividend per share तो दरवर्षी ती कंपनी वाढवते का. आता हे का सांगतोय मित्रांनो, कारण ह्याच्यामध्ये कसं होणार आहे, let's say मी आता दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस इन this दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार पंचवीस मध्ये जर मी इन्व्हेस्टिंग केली, एक समजा एक एक्स वाय झेड शेअर मी दहा हजार रुपयाचा बाय केला. ओके, दहा हजार रुपयाचा मी बाय केला, दहा हजार रुपयामध्ये सध्या कंपनी फक्त वन पर्सेंट डिव्हिडंड यील्ड देते. ऍटलीस्ट मी म्हणू तर शकतो की दर वर्षाला ऍटलीस्ट मला एक शंभर रुपये तरी मिळायला लागले, कारण companies most of the companies वर्षातून एकदा डिव्हिडंड देतात, काही कंपनीज वर्षातून दोनदा डिव्हिडंड देतात आणि रेअरली असे खूपच कमी कंपनीज आहेत तर प्रत्येक तीन महिन्याला पण डिव्हिडंड देतात, खूपच कमी आहेत. ओके, जर तुम्ही रीट्स किंवा काही ठराविक टाटा ग्रुपचे कंपनीज बघितले तर ते तसे देतात. Okay, so in this case हा जो इन्कम जो येणार आहे, डिव्हिडंड इन्कम जो येणार आहे, आपण त्याला म्हणू शकतो की मीडियम टर्म इन्कम आहे. तो रेग्युलर इन्कम, मंथली इन्कम आपण म्हणू शकत नाही, कारण वर्षातून एकदा येईल किंवा फॉर that matter सहा महिन्यातून एकदा येईल किंवा तीन महिन्यातून एकदा येईल. सो त्यामुळे मीडियम टर्म इन्कम क्रिएट करण्याच्या हिशोबाने मी ऑलरेडी ऑलरेडी ही गोष्ट सुरू केलेली आहे. माझ्या मी even for that matter Telegram चॅनलमध्ये माझे जे टॉप लेवलचे नंबर्स आहेत, ओके, मी शेअर्स तर डिस्क्लोज करत नाही, पण टॉप लेवलचे नंबर्स जे आहेत माझ्या बायकोच्या पोर्टफोलिओमधले, ऑलरेडी जे डिव्हिडंड इन्कम माझा यायला सुरू झालेला आहे. मागच्या महिन्यात एक छानपैकी एकशे चौऱ्याहत्तर रुपयाचा डिव्हिडंड आलेला होता. सो या महिन्यामध्ये किती तर बघूया. पण ओव्हरऑल ही एक्सरसाइज जर तुम्ही सुरू केली आणि डिव्हिडंड शेअर्समध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट केला तर गॅरंटेड तुम्हाला कंपनीज डिव्हिडंड देतात. फक्त डिपेंड करतं की डिव्हिडंड जास्त आहे की कमी आहे. कधी कधी रेअर केस सिनारिओमध्ये कंपनी डिव्हिडंड ही देत नाही, पण मोस्टली जर आपण डिव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ जर यूज करून काम केला तर एक छानपैकी डिव्हिडंड पोर्टफोलिओ जो महिन्याला लाख रुपये पण देऊ शकतो असा portfolio in the period of long term आपला क्रिएट होऊ शकतो. ओके, पण ओव्हरऑल ह्याला आपण टार्गेट करायचा मीडियम टर्मच्या हिशोबाने. आता मी तुम्हाला सिम्पल उदाहरण सांगतो, हे शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लॉंग टर्म असा का विचार करायचा. जर तुम्हाला जर तुम्ही शेतकरी असाल तुम्हाला ऑलरेडी माहिती पण असेल, पण जर काही लोक जर शेतकरी नसतील तर लोक शेतकरी काय करतात माहिती आहे का? ओके, त्यांचा लेट्स हा फार्मिंगचा लँड आहे, ओके, फार्मिंगचा लँड आहे, ते म्हणणार की माझा जो रेग्युलर माझा मंथली इन्कम काढण्यासाठी मी इकडे एका एरियामध्ये मी पालेभाज्या लावेन, ओके, जेणेकरून त्यांचा रो रेग्युलरली मंथली इन्कम निघेल, किंवा one for that not just पालेभाजी पण कुक्कुटपालन म्हणा किंवा अंड्यांचा व्यवसाय म्हणा, असे लोक करतात. सो ज्यामध्ये त्यांना रेग्युलर इन्कम, कारण यामध्ये टर्नओव्हर पटकन ते सगळ्या गोष्टी प्रोसेस होतात आणि कोंबडी वाढायला मे बी चाळीस दिवस लागतात, ती एक किलो दीड किलो, आणि त्यामुळे अंडा द्यायला पण तेवढेच इक्वल दिवस लागतात. सो त्यामुळे काही लोक त्याला कॅश बिझनेसेस जे पटकन पैसा देईल महिन्याभरात ते लोक ते यूज करतात त्यांच्या लँडवरती. नंतर ते म्हणतात की आपण एक काम करूया, मीडियम टर्म बिझनेस करूया, म्हणजे शेती, मग काय ऊस लावतील, कसं तरी पीक लावतील, ओके, जे काय असेल तर ते इन्कम साठी ते म्हणणार की मी या बाकीचा माझा एवढा जो लँड आहे, इन this केस हा जो लँड आहे हा मी शेतीसाठी देवेन, ज्याच्यामुळे त्यांना इन्कम तीन महिन्यातून एकदा, सहा महिन्यातून एकदा असा येत राहील. ओके, आणि जेणेकरून त्यांचे जे त्या मीडियम टर्मचे गोल्स आहेत तिकडनं येतील.
फायनली शेतकरी एकतर बागायती लावतो किंवा फॉर that matter शेतकरी लावतो अशी झाडं चंदनाची किंवा टीक किंवा असे जे पंधरा ते वीस वर्षानंतर त्यांना इन्कम देणार, म्हणजे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करतो, जेणेकरून वन शॉट त्यांना मोठ्या झाडांपासून हे मोठी मोठे जे लावतील त्याचं एकदम वन शॉटमध्ये त्याचे रिटायरमेंट पंधरा ते वीस वर्षामध्ये, किंवा फॉर that matter आंब्याची झाडं सात ते आठ दहा वर्षानंतर इयरली इन्कमच्या हिशोबाने किंवा तशा टाईपची झाडं, फळाची झाडं आणि ते लावायचं प्रयोजन करतो. इन अदर वर्ड्स ऑलरेडी आपला शेतकरी जो आहे जर इन्कम डिव्हर्सिफाय करतोय तर आपण ट्रेडर आणि इन्व्हेस्टर का नाही करायचा? सो त्यामुळे आपला हा जो मीडियम टर्म इन्कम आहे हा आपल्याला डिव्हिडंडच्या माध्यमातून येणार. सो डिव्हिडंड पोर्टफोलिओवरती प्रत्येकाचा डिव्हिडंड पोर्टफोलिओ असलाच पाहिजे, जो तुम्हाला काही ना काही दर क्वार्टरला, दर महिन्याला, दर सहा महिन्याला आणि दर वर्षाला ते शेअर्सने डिव्हिडंड द्यायला पाहिजे. ओके, आणि प्रत्येक शेअर वेगवेगळ्या टायमाला देतात, तसं पाहायला गेलं काइंड ऑफ मंथली इन्कमच होऊन जातो, पण वर जरा स्प्रेड आउट होऊन जातो, एवढंच आहे, बाकी काय नाही. आता नेक्स्ट सोर्स ऑफ इन्कम हा झाला पहिला. ओके, आता नेक्स्ट सोर्स ऑफ इन्कम जो शेअर मार्केटमध्ये आपण क्रिएट करू शकतो तो पण जरा इंटरेस्टिंग आहे. ऑलराईट, तो आहे जरा ह्याच्यासाठी मुद्दल जरा जास्त लागते, मे बी इनिशियली आपल्याला करता येणार नाही, कारण हा आहे कॉल रायटिंग किंवा पुट रायटिंगनी येणारा इन्कम. पण हा करण्यासाठी कॉल रायटिंग किंवा पुट रायटिंग करण्याच्या हिशोबाने जर करायचं असेल तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट्समध्ये जाऊन तेवढी कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यूचे शेअर्स किंवा equivalent amount fifty percent shares आणि त्याप्रमाणे रिस्क मॅनेजमेंट आपल्याला करायला लागते. ओके, याचं काय असतं की लेट से माझ्याकडे एक शेअर शंभर रुपयाचा एक शेअर आहे. ओके, एक शेअर शंभर रुपयाचा आहे, त्याची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू पाच लाख रुपये, सरासरी पाच ते दहा लाख रुपयाच्या घरामध्ये मोस्टली कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यूज असतात. ओके, सो पाच लाख रुपयाचे माझ्याकडे हे शेअर्स आहेत शंभर रुपयाच्या भावात. पण मला जर वाटतंय की लेट से मी म्हणेन की मला जर वाटतंय की हा जो शेअर आहे, ओके, मी इकडे ब्रेकआउट वरती जर मी बाय करतोय, ओके, अज्युम करा आहे तो बिटकॉइनचा चार्ट, पण जस्ट दाखवण्याची हिशोब दाखवतो. समजा मला हा शेअर जर इकडे मला हा ब्रेकआउट करतोय आणि मला इकडे हा जर मला बाय करायचा आहे, ऑलराईट, आणि बाय केला, बाय केल्यावरती हा शेअर चालला, ओके, इथपर्यंत चालला आणि इकडे चालल्यावरती मी म्हणतो की चला मला वाटतं की इकडे रेझिस्टन्स आहे, तो मी काय करणार, मी out of the money call जाऊन इकडे सेल करणार. ओके, प्राइस इकडे आहे पण स्ट्राईक प्राइस जी कॉलसाठी वापरणार ती इकडची सेल करणार, जेणेकरून काय होणार, हा तर ऑलरेडी प्रॉफिट मला बनलेलाच आहे, पण त्याच्यावरती मला शेअर्स न सेल करता मला ऍडिशनल प्रॉफिट इकडचा फ्रीमध्ये मिळू शकतो. इथपर्यंत जाईल न जाईल, परत रिट्रेस येईल, ती पुढची गोष्ट, पण ऑफकोर्स टेक्निकल लेवलच्या रेझिस्टन्स लेवलच्या वरच्या ह्याच्या बाहेर जाऊन कॉल रायटिंग किंवा put writing, call writing mainly करून आपण आपल्या एक्झिस्टिंग शेअर्सवरती फ्रीचा पैसा कमवू शकतो. आता नॉर्मली कंपनी देते पैसा किती, मुश्किलनी वन पर्सेंट डिव्हिडंड देईल, रेअरली असे टू पर्सेंट आणि पाच पर्सेंटची कंपनीज असतात, पण चांगल्या हाय ग्रोथ कंपनीज वन पर्सेंटच्या वरती डिव्हिडंड देणार नाही. सो इन this केस जर मला चांगले कंपनी मध्ये ऑलरेडी माझे प्रॉफिटमध्ये बसलेलो आहे, त्याच्यावरती मी वरती जाऊन कॉल रायटिंग जर करत असेल आणि तिकडे मला अर्धा टक्का जरी मिळाला प्रत्येक महिन्याला, तर ज्याच्याने काय होणार, माझा झाला इन्कम. हा कुठला इन्कम झाला, इन this केस हा कॉल मधून येणारा माझा मंथली इन्कम माझा बनू शकतो, सेफ मंथली इन्कम. कारण जरी शेअर प्राइस त्या कॉलच्या प्राइसला क्रॉस जरी केला आपला लॉस होणार नाही, कारण आपल्याकडे समोर तेवढे अमाऊंट ऑफ शेअर्स आहेत, तेवढी एक्झॅक्ट लॉट साईज आहे. ओके, इव्हन काही लोक अर्ध्या लॉट साईजनी पण करतात, पण तेवढे पुढे जाऊन हेजिंगही करतात. पण मी सिम्पल एक कॅल्क्युलेशन ज्याच्यामुळे सांगतोय की मी आता हे जे करायला सुरू करणार, माझं लॉजिक सेम असणार आहे. अल्ट्रा लार्ज कॅप कंपनीमध्ये दहा पंधरा वीस टक्के शेअर चालले होते, समोरचे कॉल राईट्स करायचे आणि जो पैसा येईल तो प्रीमियम आपण कलेक्ट करायचा. अजून वर गेला तर अजून फायदा, नाही वर गेला तर फ्रीचा प्रीमियम घेऊन परत नेक्स्ट मंथचा प्रीमियम आपण राईट करत बसायचं. आणि अशा प्रकारे मंथली इन्कम स्ट्रॅटेजी कॉल रायटिंगने आपण क्रिएट करू शकतो. सेम गोष्ट पुट रायटिंगनी पण. तो पुट रायटिंगनी कसं, समजा मला परत आता हा एक शेअर आहे, ओके, let's say परत आता हा शेअर आहे माझ्याकडे, तर इन this केस हा शेअर मी म्हणेल की मला इकडे ह्या लेवललाच मला बाय करायचं आहे. परत इकडे म्हणेल की बाबा आज सत्तर हजारच्याच लेवलला मला हा शेअर बाय करायचा आहे. ओके, मी म्हणेल इकडेच मला बाय करायचं आहे. सो इन this केस मी काय म्हणेल की इकडे मला वेट करतोच आहे ना मी, तर इन this केस मी इकडे पुट रायटिंग करतो, पुट सेल करतो आणि प्रीमियम कलेक्ट करतो. आणि जेव्हा इकडे शेअर येईल खाली या लेवलला किंवा याच्या खालच्या लेवलला घुसा काढायला लागेल, तर इन this केस मी त्या शेअरची डिलिव्हरी घेऊन टाकतो, कारण ऑलरेडी माझ्याकडे पुटचा प्रीमियम तर मी कलेक्ट केलेलाच आहे फ्रीमध्ये, आणि प्लस मी डिलिव्हरीच्या दिवशी डिलिव्हरी घेऊन टाकेन पूर्णपणे. सो अशा प्रकारे इव्हन बाईंग करताना पण मोठी लोक पुट रायटिंग करतात त्यांच्या प्राइससाठी वेट करण्या करेपर्यंत, बाईक होईपर्यंत, or for that matter existing शेअर्समध्ये profit झाल्यावरती, एक मोठा थोडा साईज प्रॉफिट झाल्यावरती मग कॉल रायटिंग वरच्या लेवलवरती करायला आपण सुरू करू शकतो. ओके, सो हा एक कन्सिस्टंट इन्कम, हा एक शॉर्ट टर्म इन्कम आहे जो मंथली बेसिसवरती मे बी इव्हन मी अर्धा टक्का ते even one percent, half an percent to one percent जरी पोर्टफोलिओ व्हॅल्यूवरती जर बनायला लागला तरी चांगली गोष्ट आहे. कारण ह्याच्यामध्ये परत रायटिंग जेव्हा आपण करतो तेव्हा आपण प्लेज पोझिशन्स किंवा इव्हन फॉर that matter काय म्हणतात फिफ्टी पर्सेंट यामध्ये काय काय आता थोडंसं स्ट्रिक्ट झालं की कॅश कंपोनंट पण पन्नास टक्के लागतो आणि पन्नास टक्के प्लेज वापरू शकतो. पण whatever it is, still पन्नास टक्के जर फ्रीमध्ये आपल्याला कॅश वापरता येते आपल्या एक्झिस्टिंग होल्डिंगची जी ऑलरेडी पडलेली आहे त्याच्या अगेन्स्टमध्ये जर आपल्याला कॉल रायटिंग जर करायला मिळत असेल तर why not. Okay, so हा एक सेकंड सोर्स ऑफ इन्कम आहे जिकडनं आपण कॉल आणि पुट रायटिंगनी आपण करू शकतो. पण ऑफकोर्स ह्याच्यासाठी ऍटलिस्ट मला तर वाटतं पाच ते दहा लाख रुपयाची तुमची कॅपिटल साईज मिनिमम तुझी ट्रेडिंग अकाउंटची साईज असेल तर त्यानंतर ह्या गोष्टी आपण करू शकतो. कारण एका शेअरमध्ये रफली पाच ते सात लाखाची कॉन्ट्रॅक्ट आपल्याला घ्यायला लागतील. समोर जाऊन फर्दर जे आपण कॉल रायटिंग करतो त्याचे मार्जिन्स पण द्यायला लागतील, ते पण दीड दोन अडीच लाख जे काय असतात ते, आणि प्लस थोडीशी आपली कॅश मार्जिन जी आहे ती पण मेंटेन करायला लागते. सो ओव्हरऑल एक दहा लाखामध्ये एक कॉन्ट्रॅक्टचं आपलं गणित बसू शकतो. ओके, सो ही आहे सेकंड वे जिकडनं आपण मार्केटमधनं शुअर शॉट पैसा बनवू शकतो अशा टाईपच्या स्ट्रॅटेजीजने वापर केला तर. ओके, फायनली लास्ट आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग जो मी तुम्हाला सांगणार आहे, जे तुमच्या समोर मी सातत्याने मागच्या काही व्हिडिओजमध्ये सांगतोय, ओके, ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो.
लक्षात ठेवा, आपण बरेच लोकांना माहिती आहे की म्युच्युअल फंडच्या माध्यमातून आपण एस डब्ल्यू पी करतो, राईट. एस डब्ल्यू पी म्हणजे काय? Systematic withdrawal plan. So ह्याच्यामध्ये जसं म्युच्युअल फंडमध्ये जर आपण एक एस डब्ल्यू पी ठेवू शकतो तर स्टॉक्समध्ये का नाही? आता ऐकून घ्या. आता हा आपला आहे सागवन, हे आपलं आहे चंदन. Okay, so in this case, जसं इन my केस, जसं मी माझी पतपेढी पोर्टफोलिओ सुरू केलेला आहे, ह्याचा मला पुढच्या वीस ते तीस वर्षामध्ये, वीस वर्ष धरून चला, माझ्या साठीमध्ये मला एक ह्याच्यामधला एक शंभर कोटीचा माझा पोर्टफोलिओ मला क्रिएट करायचा आहे. ऑलराईट, सध्या सहा लाख सत्तर हजार, सहा लाख ऐंशी हजारच्या घरामध्ये, पण शंभर कोटीचा माझा पतपेढी पोर्टफोलिओ हा जो आहे माझा क्रिएट करायचा आहे. ओके, तर ह्याच्यामध्ये शंभर कोटीपर्यंत पोहोचेपर्यंत माझा जो पण ग्राफ आहे, ओके, हा वाला जो ग्राफ आहे, शंभर कोटीपर्यंत पोहोचेपर्यंत मी तसा एकही रुपया ह्याच्यामधनं काढणार नाही. तुम्ही तुमचे स्वतःचे टार्गेट तुम्ही सेट करू शकता. तुम्हाला दहा कोटी पाहिजे, एक कोटी पाहिजे, what ever it is, पण एक टार्गेट जो तुम्ही आहे, तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे, तुमच्या घर खर्चाप्रमाणे किंवा तुमच्या जे काय तुम्हाला एक्सपेक्टेशन त्याप्रमाणे तुम्ही सेट करायचं. सो एकदा ही अमाऊंट टच झाली, ओके, तुम्ही तुमची रिटायरमेंटच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. सो एकदा ही अमाऊंट टच झाली की एक तर माझ्याकडे वीस वर्षाचा पूर्ण माझ्याकडे रेकॉर्ड असणार आहे की माझा पोर्टफोलिओ मागच्या वीस वर्षात कसा परफॉर्म केला, त्याचा कॅगर काय आलेला आहे. ओके, कॅगर काय आलेला आहे. ओके, पहिली गोष्ट. तर सेकंड गोष्ट म्हणजे वर्स्ट परफॉर्मिंग इयर काय होता त्याचा, एका वर्षात मॅक्सिमम ड्रॉडाऊन काय आलेला होता. ओके, आणि तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये फर्दर की पोर्टफोलिओमध्ये, ऑलराईट, पोर्टफोलिओमध्ये व्हेरिएशन किती येते पर्सेंटेजच्या हिशोबाने. ओके, व्हेरिएशन म्हणजे एका वर्षात जर तीन टक्के येते, पुढच्या वर्षात दहा टक्के येत आहे, सो सरासरी त्याची मीडियन व्हॅल्यू ऑफ ग्रोथ काय, मीडियन व्हॅल्यू ऑफ ग्रोथ काय किंवा ते आपल्याला बघणं पण गरजेचं आहे. ओके, सो ह्याच्याने काय करणार की मला मी म्हणेन की माझा पोर्टफोलिओ एक बारा टक्क्यांनी वाढतोय की पंधरा टक्क्यांनी वाढतोय, what ever कॅगर मला सांगेल. फर्दर मला सांगेल की बाबा वर्स्ट केस इयर आला महेश तर इव्हन पोर्टफोलिओ तीस टक्के पण जाऊन खाली जाऊ शकतो, हेही मला माहिती असणार. आणि त्याच्यानंतर फायनली माझा मीन म्हणजे सगळे जे महिने आहेत ज्यामध्ये गेन्स माझे जे आलेले आहेत ते सरासरी त्याचे एव्हरेज, मॅथमॅटिकल एव्हरेज काय आहे, मी एव्हरेज काय, तर मी म्हणेन की बाबा की इन this केस मी म्हणेन दहा टक्के आहे. ऑलराईट, एक जस्ट ऑफ एक्झाम्पल घेऊन चालू. सो हे जेव्हा तीन डेटा माझ्याकडे आले त्या बेसिस ऑफ तीन data, okay, let's say C A G R, okay, simple कॅगरचा आपण व्हॅल्यू घेऊन चाललो की जर बारा टक्क्याच्या कॅगरनी जर माझा पोर्टफोलिओ वाढतोय, I mean other words म्हणजे एकवीस या वर्षामध्ये जर मी डिसिजन मला घ्यायचं आहे की ह्या पोर्टफोलिओमध्ये मला दर महिन्याचा मला फंड आता काढायला सुरू करायचं आहे, तर बारा टक्क्याच्या जागेवरती मी फक्त सहा टक्के काढणार.
म्हणजे शंभर कोटीचे सहा टक्के किती झाले? ओके, शंभर कोटीचा वन पर्सेंट म्हणजे एक करोड रुपये झाला. शंभर कोटीचे सहा टक्के म्हणजे सहा करोड रुपये झाले. ओके, सो सिक्स सी आरचा पे आउट भागिले बारा, बारा महिने, राईट. सो सिक्स सी आरचा पे आउट भागिले बारा, ओके, म्हणजे जवळजवळ किती झाले, ट्वेल्व फाय पन्नास लाख रुपये महिन्याचे मी विड्रॉ करू शकतो या फंडमधनं दर मंथ. ओके, वीस वर्षानंतर. पण ह्याच्यासाठी मला वेट करायला लागणार लॉंग टर्मसाठी. ओके, आता विड्रॉ करताना पन्नास लाखामध्ये कसं ते सायझिंग करायची, काय नाही करायचं, जेव्हा तेव्हा आपण पोहोचू तेव्हा डिस्कस करू. पण ॲटलिस्ट पहिला टार्गेट, जो पण तुमचा टार्गेट आहे, रिटायरमेंटचा टार्गेट आहे, त्या गोलप्रमाणे हा पोर्टफोलिओ तुमचा पतपेढी पोर्टफोलिओ किंवा what ever portfolio तुम्ही स्ट्रॅटेजी मनी मॅनेजमेंट रन करत असाल, ह्या टार्गेटला पोहोचवायचा. या टार्गेटला पोहोचल्यावरती जो पण मागच्या कॅगर असेल, वर्स्ट केस सिनारिओ असेल, मीडियन तुमची ग्रोथ जे दर महिन्याची ग्रोथ असेल, त्या डेटाला बघून त्याचा अर्ध बघून चेक सेफ्टी वाईज बघायचं की माझ्या पोर्टफोलिओची ग्रोथ वाढ थांबली नाही पाहिजे, ॲट the same time मला इन्कमही मिळाला पाहिजे, जेणेकरून माझी रिटायरमेंट फुल्ली एन्जॉयबल होईल. सो अशा प्रकारे ओके, पहिली गोष्ट तर आपण डिव्हिडंडच्या माध्यमातून कमवू शकतो मीडियम टर्म, ऑलराईट. दुसरं म्हणजे आपण शॉर्ट टर्ममध्ये मंथली बेसिसवरती इमिजिएटली उद्यापासून जर दहा लाखाचं कॅपिटल असेल तर आपण कॉल रायटिंगनी करू शकतो काम. आणि जरा लॉंग टर्मच्या हिशोब म्हणजे पंधरा ते वीस वर्षानंतर जर मला दर महिन्याचं इन्कम तेव्हा मंथली इन्कम पाहिजे असेल तर तेव्हा मे बी मला कॉल ऑप्शन आणि मला करायचे नसते, मला एवढं डोकं खाजवायचं नसेल, फक्त मला बिन टेन्शन फ्री माझा पैसा माझ्या अकाउंटमध्ये आला पाहिजे. ओके, सो तशाप्रमाणे जर मला करायचं असेल तेव्हा मी एस डब्ल्यू पी माझ्या पोर्टफोलिओवरती लावेन आणि दर महिन्याचे मी एक पन्नास लाख रुपयाचे शेअर सेल करून मी विड्रॉ करायला सुरू करेन. ओके, प्लॅनिंग महत्वाची आहे. पहिली गोष्ट, हे प्लॅनिंग मी केलेलं आहे, ह्याच्यातल्या दोन गोष्टी ते ऑलरेडी करतोय. पतपेढी पोर्टफोलिओ माझा मी करत आहे, डिव्हिडंड पोर्टफोलिओचं काम ही माझं सुरू झालेलं आहे, फक्त राहिलेलं आहे आता माझं ऑप्शन रायटिंगच्या पोर्टफोलिओचं. माझा घर खर्चाचा पोर्टफोलिओ मी सुरू करणारच आहे लवकर. ते एकदा सुरू केल्यावरती तुम्हाला तिथे पण मी दाखवायला सुरू करेन की कसा मला इन्कम येतोय. माझे व्हेरीफाईड पेमेंट्स तर तुम्हाला दिसतीलच तेव्हा, सो तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी मी अजून छानपणे एक्सप्लेन करायला सुरू करेन. ऑलराईट, आता ह्या तिन्ही इन्कम पैकी तुम्हाला कुठला आवडता तो डेफिनेटली मला कमेंट सेक्शनमध्ये टाका, कारण महत्वाचं आहे मला समजून घ्यायचं आहे की किती लोकांना ओके कुठल्या स्टाईल ऑफ इन्कम आवडेल. ओके, तुम्हाला डिव्हिडंड इन्कम आवडेल तर डिव्हिडंड इन्कम म्हणून लिहा. जर तुम्हाला आवडेल की तुम्हाला ऑप्शन सेलिंगमध्ये इन्कम यावा तर ऑप्शन सेलिंग म्हणून राईट करा.
जर तुम्हाला पतपेढी पोर्टफोलिओ सारखा एस डब्ल्यू पी पाहिजे असेल, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन करायचा असेल तर एस डब्ल्यू पी इन्कम म्हणून टाईप करा. बघूया किती लोकांचं काय मत येतंय. आणि जर तुम्हाला काही कमेंट्स टाकायचे असेल प्लीज कमेंट्स टाका. असेच जर तुम्हाला काही इंटरेस्टिंग व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल जे निफ्टी सोडून इतर जर आपण डिस्कस करतो ज्यातून आपले मनी मॅनेजमेंटचा महत्त्वाचा पार्ट असतो, तर मनी मॅनेजमेंट पण जरूर टाईप करा. तर मी डेफिनेटली मनी मॅनेजमेंट बेस पण व्हिडिओज मी आणण्याचा मी प्रयत्न करेन. आठवड्यामधनं ॲटलिस्ट वन तरी माझा टार्गेट मी ठेवेन. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. जास्तीत जास्त मराठी माणसांनी आपलं Share Market तर केलंच पाहिजे आणि इन्व्हेस्ट केलं पाहिजे, म्युच्युअल फंडमध्ये पण इन्व्हेस्ट केलं पाहिजे. या सगळ्याच गोष्टीसाठी महेश पाटील बसलेलाच आहे. शिकायचं असेल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करून घ्या. म्युच्युअल फंडसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.